आजचा व्हिडिओ दोन दिवसाचा मिळून बनवलेला आहे बरं का. तर छानपैकी तयार झाले होते मार्केटला जाण्याकरता. तर तुम्हाला तर माहिती आहे आमचा बिझनेस आहे, तर कामगारांसाठी काही वस्तू घेऊन जायच्या होत्या म्हणजे क्लिनिंगच्या, तर त्या जाऊन आणल्या. आणि येता येता शेंगदाण्याची चटणी जी की सोलापूरमध्ये सगळ्यात फेमस आहे ती, आणि ही लिबर्टी चहा मला ट्राय करायची होती तर ते आणले आणि चहा मसालाही आणले. आणि त्याच्यावर हा कप फ्री मिळाला तर मला एवढा आनंद झाला होता. आपलं बायकांचं असंच असतं बाय the way. तर लगेच सोहमनं फरमाईश केली की तो कप मी घेणार आहे. त्यानंतर ना इकडं सोहमची ओरल एक्झाम होती आणि माझीही एक्झाम होती त्याच्याबरोबर.
Street, place. Write the opposite word. Long,
त्याचा अभ्यास घेणं म्हणजे माझ्यासाठी एक टास्क आणि एक्झामच आहे.
soft, little, dirty.
किती काय काय प्रश्न, ते काय त्यांचे अपोजिट वर्ड, Rhyming word वगैरे वगैरे. तर मग त्याचा अभ्यास घेतला आणि तो पटापट उत्तर देत होता आणि अशा प्रकारे त्याचा अभ्यास झाला. हा आता दुसऱ्या दिवसावर व्हिडिओ शिफ्ट झालेला आहे, सकाळचा व्हिडिओ आहे. चला म्हणलं चला पटापटा बिछाने वगैरे घडी घालून घेतले. सोहमचे पप्पा ऑलरेडी माझ्या आधी कामावरती जातात, कारण कामगाराकडे लक्ष द्यावं लागतं. त्यानंतर ना मीही तयार झालं जा होणार होते, त्याच्या आधी हा बिछाना वगैरे काढला, कारण लास्टला सोहम उडतो आणि तो फार थोडाफार काढतो, बाकीचा तसंच ठेवतो. जे की मोठे मोठे असतात त्याला घडी घालता येत नाहीत. त्यानंतर चटई वगैरे काढली आणि घर मस्तपैकी असं झाडून घेतले, कारण आई म्हणते की घ घर कधीच पारसं ठेवायचं नाही, तर ती मी स्ट्रिक्टली फॉलो करत असते. कामावरनं आले इथं आणि मला ना आज खूप वेळ लागला होता, अक्षरशः मी दमून आले होते. आणि बरं झालं स्वयंपाक जाताना केलता, तर येताना मी थोडी आईस्क्रीम घेऊन आली होती, तर ती खाल्ली, पण मला काय त्याची एवढी टेस्ट न आवडली नाही आणि सगळा मूड ऑफ झाला. आणि असंच काही गोष्टींचा विचार करत बसलेले आणि वेळ कुठं निघून गेला कळायलाच नाही. सोहमला आणायला जायचं वेळ झालं होतं, तर सोहमला शाळेतून आणलं. येता येता त्याने असं पॅटीस घेतलं आणि हे सोहमचे तीन मित्र रोज दारात वाट बघत बसतात. आणि हो, हे काल मागवलेले टिश्यू कम नॅप नॅपकिन ज्या आहेत ना त्या एकदम मस्त आहेत, फक्त की हा कलर पांढरा असायला पाहिजे होता, म्हणजे तो जास्त घाण दिसला नसता. तर तुम्ही सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर आणि मीशोवर. क्वालिटी मस्त आहे. आणि झाडाचे आवळे परत निघालेले आहेत वाटीभर. आणि इथं मस्तपैकी फोडणीचं वरण केलं, तर शेंगाची चटणी. आणि जेवताना मात्र मी आज ना अंड्याची पोळी करणार होते, कारण आता गणपती बाप्पा गेलेले आहेत आणि बटाची बटाट्याची भाजी केली. चला, असा गेला आजचा दिवस. बाय.